अगं ग खाऊ नको खाऊ नको.
का?
तर अगं ते कुत्र्यानं बसलेलं आहे वरी, ते खाऊ नको.
मायो मग कसं नीट करायला लागलीस का?
खा की खा.
मग आता काय ग- ट- टाकून धुवून घ्यायचं की.
दोन घ्यायची कुत्र्याने लाळ गेल तसेच असेल की तसंच खायचं का?
हा, धुतल्यावर काय होतंय त्याला?
तुला चालायचं या.
तू खा, तुझा गोरा रंग होईल कुत्र्याने चाटल्यावर.
धुवायचं, धुवून
अरे मी आताच गोवा झालो पुण्याहून आलोय तर.
अं, पुन्हा काळा तर दिसायला लागलाय.
खायचं नाही वय
मग काय दिसायला की
का?
जाऊ दे.
कळत नाही तुला? अगं खाऊ नको ना, खाऊ नको.
तो इथं सांगितलं ऐक येते का?
सगळे कुत्रे बसले वरी.
कुत्रे बसले होते बरी तुला कुठं सांगायला ना आम्ही खरंच.
तुला कळत नाही का ग सांगितलेलं?
हां हो का आता
नीट नीटकं करायचं हे तर तुला कळत नाही, तेवढं खायचं लय कळत आहे.
ए आहे खरं खरं सांग. मग कुत्रे आणली, कुत्र्याने टाकलेलं खा खाऊ घालते.
मग कशाला हे खायला हे पाकडायचं कळत नाही का तुला?
मग अं, द- नीट करून अं, हे ना ग, कोण करणार आहे?
कोण करणार आहे?
मग खा खायचं नाही का ते डाळ नीट केल्यावर द- दळून आणल्यास खाणार ना हो का ते डाळ?
आणि ते धुवायची ना मग अगोदर.
अगं पण धुवायचं नाही का? धुवून खायचं क-
चाटल्या कुत्र्याने चाटलाय म्हणजे त्याला लाळ लागली असेल का नाही?
मग धुवायचं नाही का?
हिचा दिमाग आहे गुडघ्यामध्ये आहे.
हा
हिला आहे दिमाग गुडघ्यामध्ये.
होय की.
आणि तुझा तुझा गुडघ्यातला पायात, तुझा गुडघ्यातून पायात गेला,
हिला हजार वेळेस सांगितलं तर कळत नाही.
आता ज्वारीचे कणस खुडले आणि ज्वारीचे कणस कुत्र्यावरी बसतंय, हागत आहे, मुतत आहे, खात नाहीत का ते?
पायातून पाय. आपण कुठं खातो?
मग कोण खाते मग ज्वारीच्या भाकरी कोण खाते?
कोण खातंय जेवायच्या भाकरी? कोण खातंय? तू खात नाही की अशी बोलते का बघ तिला.
बाजरीची भाकर खाते.
आणि मग आता इथं म्हणतंय तर म्हणतेच कुत्रं बसलेलं आहे, खायचं का हे करायचं का?
तिला कळतं काय? बाजरी होतं माकडं हाकते डोंगरामधले माहिती का?
आणि तू खातच का नाही? बाज बाजरीवरले बाजरीवरले माकडं हागलेले खातच का नाही?
तू खाते मी नाही खात. मी नाही बाबा खात.
बस मग.
हो ते काय म्हणाले बघ. <laughs> ये इकडं, इकडे ये की खायला.
नीट खायचं करायचं ते कळत नाही.
सोन्या सोन्या इकडे.
नाही रे, त्याला लय खिसन येते सोन्याला र.
अरे कसं प्यातेस ग?
हे वय हे टिपण्यानं पेरते तर
हम्म? टिपणी कसली असते?
बैलानं.
हा
ती नसतं तसलं तीन तीन असतेच बघ एकातून खात.
बैल ते पण नसते वय पेरायचे,
टिपणी कोणची टिपणी?
ते पण असते या पेरायचे.
बघितलं नाही कधी जसं काय लगे तू शहरामध्ये राहतीस.
तुला माहिती ना बाई, ते बापू पेरते तर बैलानं ती.
बघ कसं बोलते या.
ही वाजली ती पिपन का?
हां दोघ हाय का दिमाग गुडघ्यामध्ये आहे तिचा.
अगं टिपण म्हणते त्याला, टिपण.
टिपण हा टिपण.
हा, आणि त्यानं पेरायचं.
हा पुन्हा
पेरलं की चार पाच चार
हाला सांग जरा त्या
तू
पाच दिवसा
टिप्पणीने
तुला कळना गेलंय, मला सगळं
चार
तुला कळ
माहिती आहे.
पाच दिवसामध्ये उगवत ही मग.
ना. चार पाच दिवसाचा दे मग खाऊ दे.
हा, अगं ते खाऊ नको म्हणलंय ना का?
खाऊ नको म्हणलं तुला ऐकूच येत नाही बघ.
काय बी खाऊ नको म्हणलं तर मुदाम खातीस ग.
अरे लय गरम आहे ना, पाऊस येतोय काय की आता?
हां भीज पावसामध्ये तुला पावसामध्ये भीज वाटतंय ना.
मग लय भिजायला लागले लुंबरी पडून.
हां भीज लागली.
आता किती किती
उठ बरं तो भया, तू माझ्या तोंडापुरता काळा दिसायला लागला बघ.
हम्म.
मी सांगायले तुला
अरे मी उलट गोरा होऊन आलोय म्हणतोय पुण्याहून तर.
काळा दिसायला दिसलं बसलंय ओळखू सुद्धा येईना झालं माय कोण आहे ती.
तू कुठं आहेस?
तो कुठं आहे?
तर तिला गोरी पान झाले रे आता बाबा गाणेगावात राहून राहून.
बघ की.
हो तिकडे बरं तुला तोंड घेऊन
हो तिकडे वरून खा अजून ती
आता कुठं लावते ग त्याला? हो तिकडे हो तिकडे.
कुत्री वरी बसलेली ती खा अजून.
जा की पुण्याला. कशाला आलास इकडे?
कशाला काय माझा पुण्याला
मग कशाला जातो सदा सदा ये की फिरायला.
फिरायला?
आम्हाला नाहीच नेत तसा फिरायला.
तुला काय तुझं काय आहे पुण्याला?
गटुड.
नाही गैटेड आहे.
तुझं काय गटुड बांधलेलं आहे?
ते आई नीट करू लागायचं कळतंय का मला? तर बोलत बसती.
कुत्र्याने खाल्लं चाटलेला रे बा. तुला खायचं का ते करून देते नीट. का खायचं का तुला?
आता खाल्लंच की तू, आम्हाला नका.
अगं धुवून करून नाही बाई जमत.
मी घरातलं खाल्लं, इथं नाही खाल्लं.
तो कुत्रेवरी बसले मग खायचं तसंच हे करायचे का ठेवायचे?
तू ग बाई बाई.
काय ग पाय बाई?
आई जेवाय काय बनवायचं?
माघारी तर लयच बोलतीस ग तू.
बघ की.
जाऊ दे, जेवाय काय बनवायचं आज?
कवा चपात्या, बटाट्याची भाजी,
अजून
मुगाची उसळ, मुगाची उसळ,
काय? हां,
हिला कळते की विचारावं मुगाची उसळ कसली असते ती.
चिकनची भाजी.
चिकन चिकन
हा चिकन म्हणलं की तुम्हाला पाणी सुटतंय तिथे तर बघ.
हा
मग आता श्रावण श्रावण नाही महिना आहे.
अगं मग श्रावण महिना आता झाला, उद्याचा दिवसच आहे.
अगं माय, परवा दिवशी मटण खायचं मग.
परवा दिवशी ना आज अजून दोन तीन दिवस आहेत.
हम्म मंगळवारी मंगळवारी
जग तोंड लगे पडलं बघ दोन तीन दिवस म्हणलं की.
तवर बटाट्याची भाजी,
तू उठ बरंच बाय बाय तोंडापुरतं गं, चिरडीला आणू बा मला नीट सांगायला लागली.
बटाट्याची भाजी, पुऱ्या, वांग्याची भाजी करायची.
करतीस गय माय खोट.
आणि
हे कोण दिवस उगवला काय की आज करायचं या.
आणि तुला करा काय होतंय मग ती नाही करीत तर?
हा आणि कवा नाही
मला येतच नाही.
हा तुला तर काय येड नाही काय, ती करायला तिला बी करू द्यायचं नाही का नाही?
करीत नाही का कवा मी?
तुला नाही की लय येड करायचं कामाचं, लय येड आहे ना तुला रानामध्ये.
मग
अगं यांना तर नग वाटते करायचं आणि केलेलं खायचं, नाव ठेवायचं पुन्हा.
बसा नाही जा, मला बोलूच नको तू जा.
हा बोलत काय हे असं जाऊ ती.
हा असं आहे. हा अग तिकडं कुठं गेली आता?
तो ती साडी नांग पसायला बघ आहे ती.
ए बाडे,
तर बघ <laughs> सगळं साडी काळा जर घाम काढीन.
त्यांना कशाला तोंड पुसायली ग?
बाय तुला नीट सांगायला मला तसलं बोलणं बघ. हा हो तिकडे.
हा तसलं बोलू नको.
आ कुठं आता का गाडी खेळती का काय की बघा.
चालली ती. तर हा गाडी पडत असेल तिला.
हम्म हा करा चालू मग.
हो तर खा तो गाडी ओळखू बी नाही गेली कुठे बसली तर बघ काळी झर.
गाड्या पडशील गाडीवर ठेव.
पागल पोरगी आहे निवडती.
पडशील म्हणल्यावर कळत नाही का ग?